मी खात्रीने सांगते, इतकी साधी सोपी बिर्याणीची रेसिपी ही जर तुम्ही मी केलेली बघितली तर तुम्ही कायम अशाच पद्धतीनं कराल. अगदी वेळ खाऊ नाही, पटकन होणारी रेसिपी आहे आणि एक वेळेस तुम्ही केल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही की करायला म्हणजे सोपी आणि खायला देखील टेस्टी आहे. तर अशा पद्धतीनं कमी वेळेत अशी बनणारी बिर्याणीची रेसिपी आज आपण इथं पाहणार आहोत. तर नमस्कार, इथं बघा सुरुवातीलाच मी 4 कांदे घेतलेले आहेत मोठे मोठे बारीक चिरून आणि ते आता मोठ्या भांड्यामध्ये म्हणजे आता आपण जे भांड्यामध्ये बिर्याणी करणार आहोत त्याच भांड्यामध्ये मी कांदा देखील इथं तळून घेतलेला आहे. आणि कांदा तळण्यासाठी तेल जे आहे ते सुरुवातीलाच मी इथं जास्त वापरलेलं आहे, जेणेकरून शिल्लक राहिलेलं तेल जे आहे त्यामध्येच आपण बिर्याणी आपण जे आहे ती बनवणार आहोत. तर इथं बघा मी त्याच तेलामध्ये अर्धा किलो चिकन जे आहे ते व्यवस्थित मी धुवून आपण यामध्ये चिकन मी जे आहे ते ॲड केलेलं आहे. सुरुवातीला आता चिकन टाकल्यानंतर आलं लसणाची पेस्ट जी आहे ती मी इथं जास्त टाकलेली आहे, 2-3 चमचे होईल इतकी. आता त्यामध्ये चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि पावडर मसाले टाकलेले आहेत. आता पावडर मसाल्यामध्ये मी फक्त मसाला म्हणजे आपला गरम मसाला जो आहे तो 1 चमचा टाकलेला आहे, धना जिरा पावडर 1-1 चमचा प्रत्येकी, आपला कोल्हापुरी घाटी मसाला आहे, थोडे हळद आहे आणि आपलं मीठ इथं जे आहे ते टाकलेलं आहे. व्यवस्थित याला आता 1-2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं. तर आता इथं मी खडे मसाले टाकलेले आहेत, जे घरी शिल्लक असतील ते इथं टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आता खडे मसाले टाकल्यानंतर आपण प्लेट लावून याला व्यवस्थित असं मिक्स करून 1-2 मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. आपल्या चिकनला जे आहे ते लगेचच तेल सुटायला सुरुवात होते. आता तेल बऱ्यापैकी आपलं इथं चिकनला सुटलेलं आहे. आपलं चिकन जे आहे ते बऱ्यापैकी एक 5 मिनटं तर वाफून झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी होईल इतकं मी गरम पाणी वापरलेलं आहे. तर आता लक्षात ठेवा, इथं गरम पाणीच वापरायचं आहे, जेणेकरून आपलं चिकन जे आहे ते पटकन असं शिजतं. तर आता चिकन शिजल्यानंतर आणखीन 2 मिनटं मी याला प्लेट लावून असं वाफवून ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपलं चिकन जे आहे ते व्यवस्थित रसरशीत असं शिजलेलं आहे. तर आपण आता इथं चेक पण करूयात. तर छान असं आपलं चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर ॲड केलेली आहे थोडी आणि सोबतच आपलं दही जे आहे ते दही मी सर्वात शेवटी असं ॲड केलेलं आहे, अर्धी वाटी होईल इतकं. आणि त्याबरोबरच अर्धा लिंबाचा रस जो आहे तो देखील आता मी इथं पिळून घेत आहे. आता इथं सर्वात शेवटी दही आणि लिंबूचा रस जो आहे तो इथं मी वापरलेला आहे. मस्त आता याला व्यवस्थित असं छान मिक्स करून घेऊयात. इथं तुम्ही पाहू शकता चिकनचा आपला कलर बदललेला आहे आणि चिकन देखील आपलं छान असं रटरटीत शिजलेलं आहे. आणखीन 2 मिनिटं याला प्लेट लावून मी आता मस्त असं वाफवून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं 2 मिनिटं झाली, दही आपलं मिक्स यामध्ये चिकनमध्ये व्यवस्थित झालेलं आहे आणि चिकन देखील छान आता शिजलेलं आहे. तर इथं बघा गॅस मी बंद केलेला आहे आणि चिकनला प्लेट लावून ठेवलेला आहे. आता दुसऱ्या शेगडीवरती इथं कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये खडे मसाले टाकलेले आहेत. आता इथं खडे मसाले जितके असतील तितकं आपण टाकायचं आहे. फक्त यामध्ये मी जिरं जे आहे ते ऑप्शन म्हणजे एक्स्ट्रा टाकलेलं आहे आणि सोबतच मीठ देखील टाकलेलं आहे आणि 2-3 चमचे होईल इतकं मी तूप टाकलेलं आहे आणि 15 मिनिटं आधी भिजत घातलेला जो तांदूळ होता तो देखील यामध्ये मी आता शिजण्यासाठी ठेवलेला आहे. तांदूळ जो आहे तो 75% शिजवून घ्यायचा. नंतर आपण व्यवस्थित असे चिकनवरती व्यवस्थित असे शिजलेल्या भाताचे लेअर लावून घ्यायचे आहेत. पण पहिल्यांदा मी इथं काय केलेलं आहे, चिकनवरती व्यवस्थित असा निम्मा भात मी इथं जो आहे तो असा पसरवून घेतलेला आहे. वरून मी थोडीशी कोथिंबीर आणि आपण जे तळून घेतलेला कांदा आहे तो देखील इथं मी ॲड केलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता, इथं मी पुदिना घेतलेला नाही कारण माझ्याकडे पुदिना नव्हता. तुमच्याकडे असेल तर इथं तुम्ही ॲड करू शकता. आता भातावरती मी थोडंसं इथं टमाटरचं काप जे आहे ते इथं टाकलेलं आहे आणि वरून 2 चमचे होईल इतकं मी तूप देखील इथं ॲड केलेलं आहे. आता वरून 2-3 जे आहे ते ओल्या मिरच्या इथं टाकलेल्या आहेत आणि आता परत दुसरा लेअर जे आहे ते मी इथं आता लावून घेत आहे. सेम त्याच पद्धतीनं टमाटर, कांदा, कोथिंबीर, थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि यामध्ये आता मी जे आपलं भात शिजवून ठेवलेलं पाणी जे आहे ते मी इथं पाणी 1-2 आपलं पळी जे आहे ते इथं मी ॲड केलेलं आहे, जेणेकरून आपला वरचा भात जो आहे तो ड्राय म्हणजे व्यवस्थित असा शिजला जावा, म्हणजे असं कच्चा राहू नये म्हणून. आणि वरून थोडंसं आपलं कलर जो आहे तो इथं फूड कलर तो टाकलेला आहे आणि मस्त छान यावरती ओझं ठेवून प्लेट लावून असं एक 15 मिनटं मीडियम गॅसवरती दम द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं तुम्ही पाहू शकता छान मस्त अशी मोकळी जी आहे ती झटपट होणारी आपली बिर्याणी जी आहे ती तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत अशी बिर्याणी जी आहे ते पटकन बनवून तयार होते, चवीला तर खूप स्वादिष्ट होते. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही एक वेळेस ट्राय करून बघा. या बिर्याणीबरोबर खाताना तुम्हाला म्हणजे चिकन ग्रेव्हीची किंवा चिकन रश्श्याची देखील गरज लागणार नाही, अगदी दह्याची देखील गरज लागणार नाही. तुम्ही जी बिर्याणी आहे ही अशा पद्धतीनेच खाऊन टाकाल. तर अशा पद्धतीने खरंच नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुमची बिर्याणी देखील माझ्या बिर्याणीसारखी चविष्ट आणि टेस्टी झालेली आहे का. एक वेळेस अशाच पद्धतीने ट्राय करा आणि जर आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या वेळेला तुम्ही बिर्याणी ताटामध्ये वाढून घ्याल त्यावेळेला 1 चमचा तूप मात्र यावरती घ्यायला विसरू नका. तुपाने बिर्याणीची टेस्ट जी आहे ती आणखीन वाढते. आणि अशा पद्धतीने बिर्याणी करून बघा आणि जर आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.